सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड रेल्वे स्थानकावर असलेल्या मुसाफिर खाना निंबास येथे एक बेवारस बॅग असल्याची माहिती एका प्रवाशाने रेल्वे स्टेशन उद्घोषणा येथे कळविली. माहिती मिळताच पोलीस व आरपीएफचे जवान या ठिकाणी दाखल झाले. बॅगची चैन उघडी असल्याने त्यात एक पांढऱ्या रंगाचा मोठा सेल, काळ्या रंगाचे डेटोनेटर व त्यास दोन वायर जोडलेल्या दिसून आल्या. तात्काळ सदर परिसर निर्मनुष्य करण्यात आला. पुणे अंमलदारांच्या एस ओ पी प्रमाणे कार्यवाही करण्यास सांगितले. काही वेळातच दाखल झालेल्या बी डी डी एस पथकाने बॅगचे निरीक्षण करून डॉग स्क्वॉड अल्फा मार्फत चेकिंग एक्सप्लोझिव्ह असल्याची खात्री केली. काळजीपूर्वक हाताळणी करून रित्या बॅगेची इलेक्ट्रिक बॉम्ब सदृश्य वस्तूचा नाश केला आणि साऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर भारत पाक यांच्या तणावाची स्थिती आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मॉकड्रिल घेतले जात. रेल्वे स्थानक परिसरात निकामी केलेला बॉम्ब हा त्याचाच एक भाग होता. रेल्वे हे दळणवळणाचे प्रमुख साधन असून रेल्वेने मोठ्या प्रमाणावर पर्यटक प्रवास करीत असतात, त्यामुळेच हे मॉकड्रिल घेण्यात आले. मॉकड्रिल दरम्यान बी डी डी एस पथकातील पोलीस उपनिरीक्षक राणे व इतर सहा पोलीस अंमलदार व डॉग अल्फा कायदा व सुव्यवस्था येथील पोलीस निरीक्षक कदम व इतर चार अंमलदार, नाशिक रोड शहर पोलीस ठाणे येथील पाच पोलीस अंमलदार, फायर ब्रिगेड येथील केंद्र प्रमुख Jadhav, leading fireman R D Sonawane, चार कर्मचारी, बिटको हॉस्पिटल नाशिक रोड येथील C M O doctor Swapnil Patil व पाच स्टाफ व अँब्युलन्ससह रेल्वे डॉक्टर दोन जलद प्रतिसाद पथकचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण व आठ कमांडो दहशतवाद विरोधी पथक येथील पोलीस उपनिरीक्षक हसन सय्यद, पोलीस हवालदार रवींद्र महाले, महिला पोलीस शिपाई प्रगती जाधव, नाशिक रोड रेल्वे सुरक्षा बल येथील निरीक्षक नवीन प्रताप सिंग व बारा कर्मचारी व रेल्वे पोलीस ठाणे नाशिक रोड येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वनकर व दहा पोलीस अंमलदार व एम एस एफ कर्मचारी नऊ असे दुपारी चार वाजेला रंगीत तालीममध्ये हजर राहून सहभाग घेतला होता. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.